नमस्कार. सप्तपदी सुरू असतानाच नवरदेवाला आला फोन अन जोरात ओरडून अचानक म्हणाला, मला नाही लग्न करायचं. असा विचित्र प्रकार आला समोर. सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. राजस्थानच्या करौली येथे शनिवारी एका लग्नात एखाद्या सिनेमातील दृश्याप्रमाणे अगदी शेवटच्या क्षणी नवरदेवाला फोन आला आणि त्याचबरोबर त्यांनी पुढील विधी करण्यास नकार दिला. मिळालेली माहिती अशी की राजस्थानच्या करौली येथे शाही विवाह सोहळा संपन्न होत होता. सप्तपदी चालू असतानाच नवरा नवरी 7 फेरे मारत होते. 6 फेरे मारून झाले होते. अगदी शेवटचा फेरा चालू होता आणि अगदी त्याच क्षणाला नवरदेवाला फोन आला अन नवरदेव जागेवरतीच थांबला अन पुढील विधी करण्यास नकार दिला. तो फोन एका मुलीचा असल्याचं समजलं जात आहे. नवरदेवाने अचानक घेतलेल्या निर्णयाने वधूच्या कुटुंबात संतापाची लाट उसळली. त्यानंतर त्यांनी नाराजी व्यक्त करत नवरदेव, त्याचे वडील, त्याचबरोबर त्यांचे नातेवाईक यांना काही काळासाठी ओलीस ठेवले. अखेर परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून स्थानिक पोलिसांना हस्तक्षेप करावा लागला. सध्या स्थानिक पंचायतीच्या माध्यमातून दोन्ही कुटुंबामध्ये मध्यस्थी करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. विशेष म्हणजे या लग्नकार्याला 56 लाख रुपये खर्च केले असल्याचं समजलं जात आहे.